मित्रांनो बघा, हे शेतावरचं मुक्त संचार कुक्कुटपालन. आता बघत असाल इकडे कुठेच कंपाऊंड नाही आहे, कुठेच शेड नाही आहे.
या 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 या
हे फक्त रात्री त्यांना कोंबड्यांना बसण्यासाठी वरती कोंबड्या बसतात, बाकी कुठलंही कंपाऊंड नाही आहे, काहीच नाही आहे.
या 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 या
तर अशा ठिकाणी हे कुक्कुटपालन करतात.
या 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 या.
नमस्कार, मी Umesh Patil, Dwit farm YouTube channel तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, कशा आहात तुम्ही सर्व? मजेत ना? तुमच्या कोंबड्या सर्वांच्या मजेत आहेत ना? मित्रांनो, मजेतच पाहिजेत. तर आज आपण अशा ठिकाणी आलो आहे की तुम्ही असा फार्म बघून तुम्ही एकदम शॉक होणार आहेत आणि तुम्हालाही अशा ठिकाणी फार्मिंग करायला नक्कीच आवडणार आहे. पण खूप अशी रिस्क आहे आणि ही रिस्क घेऊनसुद्धा एक तरुण खूप चांगल्या पद्धतीने कुक्कुटपालन करतो आहे आणि आपणच पिल्लं दिली होती आणि आज ती पिल्लं मोठी झालीत. तर म्हटलं जाऊन बघूयात की कशा पद्धतीने पिल्लं झालेत आणि त्यांचं संगोपन कसं चालू आहे. तर ह्या सर्व गोष्टी आपण आज बघणार आहेत. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. सर, तुमचं नाव आणि पूर्ण पत्ता सांगा.
नमस्कार, मी केतन प्रकाश पाटील, मुक्काम आंबेदे, पोस्ट सोमटा, तालुका जिल्हा पालघर. अगदी मुंबई अहमदाबाद हायवेच्या 3 किलोमीटरच्या अंतरावरती आपलं घर आहे आणि बोईसरपासनं एक साधारण 25 किलोमीटरच्या अंतरावर आपलं घर आहे.
ओके सर, तुम्हाला हा कन्सेप्ट कसा वाटला की मुक्त संचारमध्ये या सर्व गोष्टी, म्हणजे इथे सांगाल तर कसं आहे की मुंगूस येऊ शकतो किंवा मग रानबोका असो तो येऊ शकतो किंवा मग सांगाल तर घार येऊ शकते, बहिरी ससाना येऊ शकतो.
घार आहे. हो.
मग अशा कंडिशनमध्ये पण तुम्ही इथेच कुक्कुटपालन का सुरू केलं?
कसं आहे, आजूबाजूचा नेचर, बाजूला मोठी नदी आहे, क्लायमेट कंट्रोल चांगल्या पद्धतीचं आहे. म्हणजे ह्युमॅनिटी जी ग्रोथसाठी पिल्लांना पाहिजे ती अगदी व्यवस्थित आहे आपल्याकडे.
ओके.
त्यासाठी आपण ओपन रेंजमध्ये कुठल्याही प्रकारचं कुठेही कंपाऊंड नाही, बसण्यासाठी पिंजरा नाही, अक्षरशः अगदी पत्र्याच्या वर शेडवर किंवा माडाच्या झावल्यावरती किंवा झाडावरती पक्षी बसतात. रिस्क तर भरपूर आहे, पण क्लायमेटच्या हिशोबाने चांगलं आहे.
म्हणजे कसं आहे की लाखोचा शेड बांधायचा, लाखोचं कंपाऊंड करायचं, तो खर्च कुठेतरी कमी करून आपला पक्षी जरी कुठेतरी 1 2 4 5 कमी झाले तरी तो खर्च तुमचा कव्हर होतो.
आणि हजार कमवायचे.
या हिशोबाने तुम्ही हे कुक्कुटपालन चालू केलं. एक सध्याच्या कंडिशनमध्ये तुमच्याकडे किती पिल्लं आहेत?
सध्याच्या कंडिशनला लहान मोठे मिळून 350 आहेत.
ओके, तर ही पिल्लं तुम्ही कुठून घेतली होती?
Umesh Patil यांच्याकडून 200 घेतलेली आणि बाकीची माझ्या घरची आहेत सगळी होम ब्रीड आहे.
ओके, तर मित्रांनो बघत असाल तर हे पूर्ण पिल्लं, कोंबड्या या सर्व इकडे फिरतायत आणि इकडे बघत असाल तर हे शेड म्हणजे फक्त त्यांना रात्री जे इथे राखणदार आहेत त्यांना झोपण्यासाठी आहे आणि पक्ष्यांना बसण्यासाठी वर आहे. ते आपण पुढे जाऊन बघणार आहे. थोडंसं संध्याकाळ झाले की ऑटोमॅटिक कोंबड्या तिकडे बसणार आहेत. आणि बाकी बघत असाल तर कुठेही इकडे कंपाऊंड नाही आहे, काहीच नाही, पूर्ण मोकळी जागा आहे आणि पूर्ण मोकळ्या जागेवर ह्या कोंबड्या फिरतायत. तुम्हाला इथे बघत असाल तर कुठेच असं कंपाऊंड नाही आहे, काहीच नाही आहे. तर ह्या पद्धतीने पण सुद्धा आपण कुक्कुटपालन करू शकतो. तर सर, तुम्हाला याच्यामध्ये कुठल्या कुठल्या रिस्क आतापर्यंत वाटल्या?
रिक्स म्हणजे दिवसा मुंगूस आणि रात्री एक रानभोक्यासारखाच प्रकार येतो, त्याला वळीण म्हणतात, मांजरीचाच प्रकार येतो, मांजरीपेक्षा थोडी लांबट येते, तिचा त्रास आहे.
ओके.
पण कसं आता आपण इकडे लाईट घेतलंय, 700 मीटरवरून लाईट आणले, लाईट घेऊन दोन्ही साईडने दोन बल्ब लावले शेडच्या, त्याच्यामुळे उजेडावरती येत नाहीये.
ओके. ओके. म्हणजे आतापर्यंत तुमचं काही पिल्लं गेली का याच्यामध्ये, म्हणजे खाल्ली का पक्षी म्हणजे?
पक्षाने नाही, बहिरी ससाना आहे तो, कसं कोंबडीचं लक्ष नसलं तर तो काय छुप्या मार्गाने येऊन उचलून घेऊन जातो, पण त्याच्यासाठी पण आपण बेचकी ठेवलंय, थोडंसं एक दोन वेळा त्याला हाकलून लावलं की परत येत नाही तो.
ओके. हां. हां. ओके. तर बाकी तुम्हाला काही इथे अडचणी वाटल्या का?
बाकी अडचणी तर काहीच नाही, कुठल्याही प्रकारचा रोगाचा काही इथं प्रश्नच येत नाही, कारण आजूबाजूला 700 मीटरवर लोकवस्तीच नाही आहे.
ओके. आणि इथे फीडचा जो कॉस्ट आहे तो तुम्हाला किती लागतो, म्हणजे अंदाजे कसं काय?
फीड कॉस्ट सांगायला गेलं तर आत्तापर्यंत मी फक्त 100 किलोच स्टार्टर आणि फिनिशर वापरलं आहे, 50-50 किलो.
बरोबर.
बाकी टोटली माझ्याकडे जसं आपलं जेवणाचं वेस्टेज आहे, कॅनलचं पाणी ते तिकडे गवत रुजलं आहे, नदीकाठी गवत आहे ते गवत खातात, आणि बाकी राहिलं तर गाईचं शेण वगैरे वापरून एकदम आरामात चरतात.
ओके. मग तुम्हाला खरोखर म्हणजे फायदेशीर हा बिझनेस वाटतोय का?
100% फायदेशीर आहे, फक्त थोडीशी मेहनत आहे आणि रिस्क आहे, आणि टाईम टू टाईम जर वॅक्सिनेशन केलं तर कुठलाच प्रॉब्लेम येत नाही.
ओके. मग जेव्हाही तुम्ही पिल्लं घेतली तर इथे लाईटची व्यवस्था नव्हती, मग त्यावेळेस तुम्ही ब्रूडिंग वगैरे ती कुठे केली?
ब्रूडिंग मी माझ्या स्वतःच्या बेडरूममध्ये 8 बाय 10च्या रूममध्ये केली आणि त्याच्यानंतर इथे आणली मी.
ओके. तर मित्रांनो, ह्या पद्धतीने तुम्ही बघा, जर तुमच्याकडे पण जर काही अशा गोष्टी असतील, म्हणजे तुमची जागा असेल आणि लाखोचे खर्च करायचे नसतील तुम्हाला, तर ह्या पद्धतीने पूर्ण ओपन आणि इकडे साईडलाच इथे तुम्हाला या साईडला नदी आहे आणि वेस्टेज वगैरे ह्या गोष्टी सर्व इकडे.
थोडा पुढे गेला.
आणि इकडे आपण म्हणजे ते कोंबड्यासुद्धा अंड्यावर बसवत आहेत, बाकीच्या कोंबड्या ह्या पिल्लं हे झाडावर बसत आहेत, इकडे बसत आहेत. आणि पुढे पण ते नियोजन बघणार आहेत कशा पद्धतीने. आणि कोंबड्यांची क्वालिटी बघू शकता तुम्ही, एकच नंबर अशी क्वालिटी झालेली आहे. आणि नुसता आवाज दिला तरी कोंबड्या मस्तपैकी येत आहेत इकडे. तर या पद्धतीने नियोजन चालू आहे मित्रांनो. तर मित्रांनो, इकडे बघत असाल तर इकडे अंड्यावर बसलेले आहेत कोंबड्या, म्हणजे आता चरण्यासाठी बाहेर गेल्यात. इकडे एक अंड दिलेलं आहे आणि काही कोंबड्यांसाठी रात्रीचा जुगाड म्हणून इकडे ह्या पद्धतीने बसण्यासाठी केलेलं आहे.
माडावर बसतात, ह्या झाडावर बसतात आणि लहान पिल्लवाले बघा इकडे बसतात.
काहीच्या माडावर बसतायत, काही हे बघा आता ही लहान पिल्लं या साईडला इकडे तुम्हाला आता इथे दिसतील, तर ह्याच्यामध्ये कोंबडी रात्री घेऊन बसते. आता संध्याकाळ झाले आणि इकडे बघत असाल तर हे पूर्ण इकडे नदी आहे आणि ही त्यांची कलिंगडाची वाडी आहे. आता कलिंगडसुद्धा होतील. आणि इकडे तुम्हाला विष्ठा वगैरे दिसेल, म्हणजे वर आता इथून <laughs> त्या कोंबड्या वर जाऊन पत्र्यावर बसतात. म्हणजे सगळं सांगाल तर सगळ्यांच्या कोंबड्या ह्या रात्री शेडमध्ये बसतात, पण यांच्या कोंबड्या ह्या शेडच्या वर. इकडे तुम्हाला विष्ठा वगैरे तुम्हाला दिसत असेल. तर ह्या पद्धतीने पूर्ण इकडे नियोजन चालतं मित्रांनो. आणि कुठलीही सेफ्टी नाही आहे, म्हणजे खूप अशी रिस्क आहे आणि ही रिस्क घेऊन हे सर्व हे करतायत. इकडे पाण्याची खाद्याची भांडीसुद्धा ठेवले आणि याच्यामध्ये फक्त कणी वगैरे वापरून ते सध्या कुक्कुटपालन चालू आहे. आणि तिकडे बघत असाल तर तिकडे सुद्धा कोंबडी आहे. मस्त एकदम नियोजन आहे, म्हणजे कुठल्याही प्रकारचे रोग येण्याचे चान्सेस असं खूप असं कमी आहेत.
या, या, या.
<laughs> तर मित्रांनो बघा, आवाज दिला की पक्षी कुठेही असेल त्या ठिकाणाहून इकडे येत आहे. तर सर तुम्ही जे सध्या गावठी कुक्कुटपालनच्या मागे लागलेत लोक भरपूर असे, तर त्यांना तुम्ही काय सांगाल, म्हणजे खरोखरच केला पाहिजे की काय?
कसं आहे, पैशाचा आमिष किंवा नफा बघून करू नये माणसाने, स्वतःला प्रॅक्टिकल काहीतरी त्याच्यातलं समजावं आणि करताना 1000 2000 मोठ्या मोठ्या उड्या नाही मारताना माणसाने 10 कोंबड्यापासून 20 कोंबड्यापासून सुरुवात करावी. शक्यतो चिक्स न घेता मोठे पक्षी घ्यावे, थोडे महाग येतील पण त्यातला ट्रीटमेंट द्यायला सोपं पडते आणि अनुभव चांगला मिळतो. त्याच्यामुळे शक्यतो मोठे पक्षी घेऊन सुरुवात करावी.
तर मोठ्या कोंबड्या घेऊन तुम्ही सक्सेस कुक्कुटपालन होऊ शकता.
100% सक्सेस होणार.
आणि पिल्लं घेऊन सुरुवात केली तर काय होऊ शकतं?
पिल्लं कसं मग स्वतः एक तर ट्रेनिंग घ्यावी चांगल्या ट्रेनरकडून आणि प्रॉपर वॅक्सिनेशन आणि फीड मेंटेन जर व्यवस्थित दिलं त्यांना, ट्रीटमेंट चांगली दिली तर पिल्लंही सांभाळू शकतात.
ओके. तर ह्या पद्धतीने मित्रांनो जसं सर करतायत त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता बघत असाल तर खरंच खूप सुंदर असं यांचं नियोजन आहे. म्हणजे रिस्क खूप मोठी आहे, पण रिस्कच्या समोर एक सांगाल तर प्रॉफिट पण खूप चांगलं आहे. म्हणजे एक 2, 4, 5, 10 कोंबड्या गेल्या तरी तुमचं प्रॉफिट व्यवस्थित होऊ शकतं. कारण कंपाऊंडला तुम्हाला 2 लाख खर्च येणार आहे, शेडला 2-3 लाख खर्च येणार आहे आणि सगळा तामझाम करायला एवढा खर्च येणार आहे, तर तो कुठेतरी तुमचा येणार नाही आणि त्याच्यामुळं तुम्हाला नक्कीच कुक्कुटपालनामध्ये फायदा होऊ शकतो. सर, आता पक्षी तुमचा बऱ्यापैकी मोठा होतोय, मग तुम्ही याचं विक्रीचं नियोजन कुठे करताय?
विक्री तसं बघायला गेलं तर ज्या ज्या लोकांना प्युअर गावठी पाहिजे ते लोक आपल्या शेडवर स्वतः येऊन घेऊन जातात.
हम्म, हम्म,
साधारण एक 5 महिन्याचा पक्षी ते 6 महिन्याचा पक्षी आपण मोठा झाला, समजा कोंबडा बांग द्यायला लागला तर आपण 500 रुपये नगाने विकतो, कोंबडी 450 आणि छोटे पिल्लं तर मी विकतच नाही पहिली गोष्ट.
हम्म. ओके.
हां.
तर म्हणजे तुम्ही हा व्यवसाय करून समाधानी आहात.
100%.
तुम्ही कुठे जॉब करताय की फक्त ह्याच्यावरच सगळं चालू आहे तुमचं?
सध्या तरी मी 1 महिना झाला सुट्टीवरच आहे. मी स्वतः प्रिंटिंग प्रेसमध्ये जॉब करतोय आणि शेतीमध्येही आपल्याला इंटरेस्ट आहे.
ओके. ओके.
फलभाज्या वगैरे किंवा आता सध्याच्या घडीला कलिंगड आहे.
हं.
माझ्याकडे गोट फार्मसुद्धा आहे. माझ्याकडे बकऱ्याही आहेत.
हं, हं.
20-22 बकऱ्या आहेत, त्याही सांभाळतो मी.
हं, हं.
एक गाय आहे.
हं. म्हणजे पूर्ण शेतीपूरक व्यवसाय तुम्ही.
म्हणजे हां, शेतीपूरक व्यवसायात आपल्याला जास्त इंटरेस्ट आहे.
ओके. तर मित्रांनो, ह्या पद्धतीने तुम्ही सुरू करा, पिल्लापासून करा, मोठ्या कोंबड्यापासून सुरू करा आणि खूप चांगल्या पद्धतीने नियोजन करून तुम्ही कुक्कुटपालनामध्ये सक्सेस मिळवू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.